प्रत्येक अंधाऱ्या रात्रीनंतर एक उजळणारी तेजोमय अशी सकाळ येत असते. कितीही मोठा आणि खडतर असा चढ असला तरीसुद्धा त्या चढानंतर एक उतार हा असतोच असतो. आणि कितीही मोठा डोंगर आपल्याला दिसत असला तरी त्याच्या पलीकडे हिरवळीने नटलेली एखादी दरी असतेच असते. पण तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी आधी येणारे अडथळे किंवा आधी येणारी आव्हानं आपल्याला पेलावी लागतात. आणि मग बऱ्याचदा आपल्याला जेव्हा आपण त्या अडथळ्यांमध्ये असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की माझ्या आयुष्यात खरंच काही जगण्यासारखं नाही का, किंवा मला आयुष्यात कधीच सुख मिळणार नाही का, मला जे हवं आहे किंवा मला जसं जगायचं आहे, जे समाधान मला हवं आहे ते मिळणार नाही का. पण तिथे गरज असते थोड्याशा संयमाची आणि संयमाने वागण्याची. आज अशाच एका विषयावरती मी बोलणार आहे आणि अशीच एक शॉर्ट स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी ऐकल्यानंतर कदाचित जर आज तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये दुःखात असाल किंवा टेन्शनमध्ये असाल किंवा काहीच सुचत नाही आहे अशा सिच्युएशनमध्ये असाल तर तुम्हाला त्या सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी हा व्हिडिओ शंभर टक्के हेल्पफुल ठरेल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर ही स्टोरी आहे एक, आपण ज्याला दंतकथा म्हणतो किंवा जी काल्पनिक कथा म्हणतो अशा पद्धतीची एक स्टोरी आहे, पण ती आपल्याला खूप काही शिकवून जाते. एक राजकुमार असतो, अतिशय देखणा, तरुण, सुंदर असा असतो, मात्र तो शापित असतो आणि त्या शापामुळे त्या राजकुमाराचं एका कुरूप अशा आणि अतिशय घाणेरड्या दिसणाऱ्या एका बेडकामध्ये रूपांतर झालेलं असतं. पण त्याला उशाप मिळालेला असतो की जेव्हा एखादी सुंदर राजकन्या, एखादी राजकुमारी येऊन तुझ्या दोन्ही ओठांवरती किस करेल तेव्हाच तुझं रूप तुला परत मिळेल, जे की कदाचित कधीच शक्य होणार नसतं. इकडे त्याच वेळेला एक राजकुमारी असते जी एका राजकुमाराच्या शोधात असते, पण तिला हवा असा तिच्या मनासारखा राजकुमार तिला कुठेच भेटत नसतो आणि ती खूप व्यथित झालेली असते. एक क्षण असा येतो की ज्यावेळेला ती हा विचारच सोडून देते की माझ्या आयुष्यात कधी कुठला राजकुमार येईल. आणि एकदा असाच उदास होऊन जेव्हा ती चालत असते, चालत जाताना एका डबक्यापाशी येऊन ती थांबते आणि त्या डबक्यामध्ये तिला तो बेडूक दिसतो. अर्थात त्या बेडकाला पाहिल्यानंतर तिच्या मनातही हेच भाव उमटतात की किती कुरूप आणि किती घाणेरडा आहे हा बेडूक, म्हणजे त्याला स्पर्श करणं तर दूर, पण त्याला पाहायची सुद्धा त्या राजकुमारीची इच्छा होत नाही. पण त्याच वेळेला अचानक तो बेडूक बोलायला लागतो आणि तो बेडूक त्या राजकुमारीला सांगतो की मी एक राजकुमार आहे, पण मी शापित आहे, पण तू जर माझ्या ओठांवरती किस केलंस तर मात्र माझं रूप परत येईल आणि मी तुझ्याशी लग्न करेन. अर्थातच राजकुमारीला राजकुमाराशी लग्न करायचं असतं, पण इतका शोध घेतल्यानंतर राजकुमारी कुठेतरी थकलेली असते आणि आता त्या बेडकावरती विश्वास ठेवावा की न ठेवावा या द्विधा मनस्थितीमध्ये ती असते.
पण शेवटी ट्राय करायला काय हरकत आहे असा विचार करून राजकुमारी त्या बेडकाला किस करते आणि तिने किस करताच क्षणी त्या बेडकाचं एका सुंदर देखण्या तरुण अशा राजकुमारामध्ये रूपांतर होतं आणि तो राजकुमार त्या राजकुमारीशी लग्न करतो आणि ते दोघे आनंदाने राहू लागतात. आता तुमच्यापैकी काही जणांना असं वाटलं असेल हे काय लहान मुलांना गोष्ट सांगितल्यासारखी गोष्ट सांगितली, पण या गोष्टीतून शिकण्यासारखं असं आहे की आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा असा कुठेतरी कुरूप एखादा घाणेरडा दिसणारा बेडूक असतो आणि आपल्याला कळत नाही की आपल्याला त्या बेडकासोबत कसं डील करायचं आहे. जरी तो कुरूप असेल, जरी तो घाणेरडा असेल, जरी तो त्रासदायक असेल, तरीसुद्धा कदाचित तोच बेडूक आपल्यासमोर राजकुमार म्हणून उभा राहणार असतो. आपल्या आयुष्यात येणारे काही प्रसंग, आपल्या आयुष्यात येणाऱ्या काही अडचणी या त्या शापित राजकुमाराप्रमाणे असतात. आपल्याला फक्त त्यांच्यासोबत डील करता आलं पाहिजे. बऱ्याचदा जेव्हा संकटाची परिस्थिती असते किंवा जेव्हा वारंवार येणारं अपयश असतं तेव्हा आपण इतके हताश होऊन जातो की पुन्हा नव्याने प्रयत्न करण्याची ऊर्जा सोडा, इच्छासुद्धा आपल्यात उरत नाही. म्हणजे कधी कधी असं असतं की आपल्यामध्ये क्षमता असते पण इच्छाशक्ती मेलेली असते की नाही, मला नाही करायचंय. आणि मग त्यावेळेला आपण स्वतःला समजवणं गरजेचं असतं, पण ते सुद्धा आपण समजवू शकत नाही आणि कळतंय पण वळत नाही, अशी परिस्थिती आपली बऱ्याच वेळा होते. आणि मग अशा वेळेला काय करायचं? सोडून द्यायचं का? नाही. त्यावेळेला ही गोष्ट आठवायची. कदाचित समोर दिसणारा अडथळा किंवा समोर कुरूप असं काहीतरी दिसणारं जे आव्हान असेल, जे कदाचित आपल्याला खूप कठीण वाटत असेल, अवघड वाटत असेल, पण त्या आव्हानाचा जर आपण सामना केला, त्या अडथळ्याशी जर आपण शर्थीची झुंज दिली, तर कदाचित त्याच्या पलीकडे इतकं सुंदर असं काहीतरी आणि इतकं अविश्वसनीय असं काहीतरी लपलेलं असतं जे कदाचित आपण कल्पनेत सुद्धा पाहिलेलं नसतं. बरेचसे विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने भेटतात. काही विद्यार्थ्यांची परिस्थिती अशी झालेली असते, अवस्था अशी झालेली असते की आत्ता म्हणजे शेवटच्या क्षणाला आलोय आम्ही, याच्यानंतर सहन नाही होत. आत्ता येणारं जर म्हणजे आत्ता जो माझा अटेम्प्ट आहे, आत्ता जो माझा प्रयत्न आहे, याच्यानंतरचं अपयश मी आयुष्यात कधी नाही पचवू शकणार. कारण यापूर्वी आलेली अपयश जी असतात त्यांनी ते इतके खचून गेलेले असतात की आपण यशस्वी होऊ हा विश्वास कुठेतरी हरवलेला असतो. म्हणजे अगदी धडधाकट मुलं, शरीराने धडधाकट असणारी, इतकं चांगलं ग्राउंड करणारी अशी मुलंसुद्धा धडधड रडतात, कारण कुठेतरी आतमधून एक गोष्ट खूप बॅडली त्यांना हॅमर करत असते की काय होणार आपल्या आयुष्यामध्ये, आयुष्यातली इतकी उमेदीची वर्ष आपण अशीच घालवली आहेत आणि आपल्या हातामध्ये काहीच नाही आहे. पण जेव्हा तुम्ही त्या शेवटच्या प्रयत्नापर्यंत येऊन पोहोचलेले असता तेव्हा हा विचार मनात येणं की नाही झालं तर माझं कसं होणार, हा विचारच मुळात चुकीचा आहे.
कसं आहे ना, म्हणजे लहानपणापासून घरामध्ये आजी आजोबा एक गोष्ट बोलायचे की सहज बोलत बोलत जर एखादं निगेटिव्ह नकारात्मक वाक्य तोंडातून गेलं तर लगेच आजी आजोबा अगदी आई पप्पासुद्धा ओरडायचे की असं बोलू नको म्हणून, वास्तू तथास्तू म्हणत असते. म्हणजे आपल्या तोंडून एखादा नकारात्मक शब्द किंवा एखादं नकारात्मक वाक्य नाही आलं पाहिजे. त्याचं रिझन हे की आपण जे बोलतो ते बऱ्याचदा आपल्या बाबतीत घडत असतं. आणि हा अनुभव मी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने घेतला आहे की जेव्हा जेव्हा मी खूप निगेटिव्ह मानसिकतेतून जात आहे किंवा माझी इच्छा नसताना निगेटिव्ह विचार मला त्रास देत आहेत आणि जर मी त्याच विचारांमध्ये कंटिन्युअसली राहिले, हा अगदी मी रिसेंटली पण घेतलेला अनुभव आहे की आठ दहा दिवस पंधरा दिवस अगदी मी एकच नकारात्मक विचार घेऊन मी जगतीये, जे की ॲक्च्युली अस्तित्वात नाही आहे, माझ्या लाईफमध्ये ती गोष्ट नाही आहे, पण मी इमॅजिन करते की असं झालं तर माझी अवस्था किती वाईट होईल आणि त्या वाईट गोष्टी माझ्या लाईफमध्ये घडल्यात. म्हणजे जेव्हा आपण विचार करत राहतो एखाद्या नकारात्मक गोष्टीचा तेव्हा नकारात्मक गोष्टी घडतात आणि त्याच्या उलट जर तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग करत असाल तर गोष्टी पॉझिटिव्ह घडायला लागतात. हां, असं नाही आहे की मी आज सकाळी उठल्यापासून पॉझिटिव्ह विचार केला आणि मला लगेच सडनली माझी लाईफ चेंज झालेली दिसली, असं नाही, पण तो बदल होतो, आपल्याला तो नोटीस करता आला पाहिजे. आणि कधी कधी आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडत जातात की आपण कधीच इमॅजिन केलेल्या नसतात, आपल्याला कधीच वाटलेलं नसतं की माझं आयुष्य खरंच इतक्या चांगल्या पद्धतीने बदलेल किंवा माझ्या आयुष्यामध्ये खरंच इतक्या चांगल्या गोष्टी घडू शकतात. पण हे सगळं कशावरती अवलंबून असतं? आपण जेव्हा त्या परिस्थितीमध्ये आहोत, आपण जेव्हा संकटामध्ये आहोत, आपण जेव्हा ताणतणावामध्ये आहोत, तेव्हा आपण आपले विचार कसे ठेवतो. म्हणजे काही लोकं असतात पहा, ऑप्टिमिस्ट म्हणतो आपण त्यांना, जे नेहमी कोणत्याही गोष्टीची चांगली बाजू पाहतात. जसं मी यापूर्वी एकदा तुम्हाला सांगितलं होतं की एखाद्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा, एखाद्या कारचा ॲक्सिडेंट झाला तर त्याच घरामध्ये तुम्हाला दोन प्रकारच्या मनोवृत्तीचे लोक पाहायला मिळतील. एका मनोवृत्तीचे लोक असतील जे असं म्हणतील की किती वाईट झालं आमच्या बाबतीत, आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, आमची गाडी पूर्ण डॅमेज झाली, म्हणजे ती चालवण्यालायक राहिली नाही. पण त्याच ठिकाणी दुसरे लोक असे असतील जे असं म्हणतील की काळ आला होता पण वेळ आली नव्हती, आणि ते म्हणतील की गाडीचं काही होऊ देत पण माझी माणसं सुखरूप आहेत. प्रसंग एकच आहे, एकाच प्रसंगातून एकाच घरातील समान भावनेची म्हणजे समान भावना बाळगणारी माणसं जात आहेत, पण त्यांच्या विचारामध्ये आपल्याला हा फरक पाहायला मिळतो. आणि जे लोक ऑप्टिमिस्ट असतात, जे लोक अशा पद्धतीने आशावादी राहून विचार करतात, त्या लोकांच्या आयुष्यामध्ये कितीही मोठी संकट आली तरीसुद्धा ती लोकं झुकत नाहीत, ती लोकं खचत नाहीत. कारण प्रत्येक संकट त्या लोकांना काहीतरी असं देऊन जात असतं ज्याच्यातून ती लोकं आणखी जास्त स्ट्रॉंगपणे, आणखी जास्त मजबूतपणे उभी राहतात किंवा स्वतःला घडवत असतात. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की सोना जितना तपता है उतना ही वो निखरता है, उतना ही वो चमकता है. तसंच काहीसं असतं की आपल्याला आयुष्यामध्ये जर चमकायचं आहे, आपल्याला आयुष्यात जर काहीतरी कमवायचं आहे, आपल्याला आयुष्यात जर काहीतरी मिळवून दाखवायचं आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आणि माझं स्वतःचं वेगळं अस्तित्व आहे हे जगाला दाखवून द्यायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी सहन करावं लागत असतं आणि ते सहन करण्याची क्षमता तुमच्यात निर्माण व्हावी म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. संघर्षाचा काळ प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. सुंदरसं फुलपाखरू पाहिल्यानंतर आपल्या मनाला खूप छान वाटतं की किती सुंदर आहे हे, पण त्या फुलपाखराला त्या अळीपासून फुलपाखरू बनेपर्यंत जो संघर्ष करावा लागतो तो आपण अगदी सहजपणे विसरून जात असतो. त्याच्या पाठीमागे जो संघर्ष असतो त्याच्याचमुळे ते फुलपाखरू इतके सगळे रंग आपल्या पंखांवरती घेऊन उडत असतं. सो फुलपाखरू व्हायचं असेल तर आधीचा जो संघर्ष आहे तो संघर्ष आपल्याला करावा लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि फक्त लढत राहायचं, हिंमत न हारता. विजय एक दिवस आपला नक्कीच होतो. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ आणि आजचा हा विषय तुम्हाला आवडला असेल, कुठेतरी थोडेफार तुम्हाला हिंमत देऊन गेला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि त्यासोबतच तुमच्या आयुष्यातलं ते कुरूप बेडूक सध्या कोण आहे किंवा कुठली सिच्युएशन आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. निश्चितपणे तुमची परिस्थिती मी लगेच एका दिवसात, एका क्षणात, एका मिनिटात बदलू नाही शकणार, पण डेफिनेटली जर तुम्ही खरंच अशा परिस्थितीमध्ये असाल जिथे तुम्ही खचून गेल्यासारखे तुम्हाला वाटतं, तर कदाचित आणखी एखादा व्हिडिओ तुम्हाला थोडीफार तरी तुमच्या मनाला थोडासा आधार देऊन जाईल, तुम्हाला थोडीशी उभारी त्याच्यातून मिळेल. म्हणूनच तुमचं मन तुम्ही ॲटलिस्ट इथे मोकळं करू शकता बिनधास्तपणे. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील, हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.